सशस्त्र क्रांतीचे जनक आद्य क्रांतिपिता लहुजी वस्ताद साळवे यांच्या दोनशे तिसाव्या जयंतीनिमित्त लहुजी ब्रिगेड संघटनेच्या वतीने सोलापुरात पहिल्यांदाच क्रांतिपिता लहुजी वस्ताद साळवे यांची भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी लहुजी ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष नितीन भैया साठे, संस्था सचिव नागेश वाघमारे, खजिनदार दीपक लोटके, संस्था सहसचिव विकास मोरे, उत्सव अध्यक्ष शिवम पवार, उपाध्यक्ष नाना भडकस, उपाध्यक्ष विजय भोसले, कार्याध्यक्ष विकी साळुंके, मिरवणूक प्रमुख शुभम साळुंके, लहुजी ब्रिगेड देगावचे शाखा प्रमुख सूरज वाघमारे, भोगावचे शाखा प्रमुख अमर गायकवाड, जिल्हाध्यक्ष अतिन देडे, जिल्हा उपाध्यक्ष नागनाथ गायकवाड, लहुजी ब्रिगेड युवक प्रदेश युवक प्रमुख शहर अध्यक्ष शिवकुमार शिंदे आदी मान्यवर व पदाधिकारी उपस्थित होते.